हो, जय भीम, लाल सलाम मित्रांनो. मी नसीर शेख. मित्रांनो, गंगाखेड मतदारसंघ या संदर्भात मी थोडंसं बोलणार आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे, मागील काही दिवसांपासनं विधानसभेचं वारं पूर्ण महाराष्ट्रभरात वाहत आहे आणि त्याचा जो पारा आहे तो आता खूप जास्त प्रमाणात चढलेला आहे असं आपण पाहू शकतो. मित्रमैत्रिणींनो, मी स्पेसिफिकली गंगाखेड मतदारसंघाबद्दल बोलणार आहे. एकूणच जी भूमिका आहे ती महाराष्ट्राच्या बाबतीत असेल आणि पूर्ण देशाच्या अनुषंगाने सुद्धा असेल, पण स्पेसिफिक गंगाखेड मतदारसंघाबद्दल मी आपल्याशी थोडंसं हितगुज करणार आहे. मी तसा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा जिल्हा कमिटी सदस्य आहे आणि आज आपण जर महाराष्ट्र आणि देशभर जर काय पाहिलं तर आपल्याला भाजप आणि त्यांचे जे काही मित्रपक्ष आहेत ते जे धोरणं राबवत आहेत त्या अनुषंगाने आपल्याला गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. मागील 10 वर्षातला जर राजकीय इतिहास आपण आपल्या देशाचा पाहिला, म्हणजेच मोदी जेव्हापासनं सत्तेत आले किंवा भाजप जेव्हापासून सत्तेत आली तेव्हापासनं भारताचं राजकीय सामाजिक चित्र पूर्णपणे बदललेलं आहे आपण असं पाहू शकतो. शेतकऱ्यांना हमीभाव देऊ, त्यांच्या पिकांना हमीभाव देऊ, युवकांना वर्षाला 2 कोटी रोजगार देऊ, काळा पैसा भारतात आणू, इथून जो काही प्रवास सुरू झाला तो प्रवास बेरोजगारी, शेतकऱ्यांचे हाल आणि एकूणच सामाजिक विद्वेषाचं म्हणजे धार्मिक आणि जातीय तेढ निर्माण करण्याचं वातावरण भाजपाने, BJPने देशभर निर्माण केलेलं आहे. त्याचं लोन वेगवेगळ्या प्रकारे पूर्ण देशभर पसरलं आहे. महाराष्ट्राचा जर विचार केला तर भाजपाने आपल्या सत्तेच्या हव्यासापोटी एका घराचे 2 घर किंवा एका पक्षाचे 2 पक्ष, एका ताटात जेवणाऱ्या लोकांना विभाजित करण्याचं काम किंवा पापच आपण म्हणू शकतो ते केलेलं आहे. एका शिवसेनेचे 2 तुकडे केलेले आहेत. पवार घराणं एक म्हणजे जे आहे त्याला वेगळं करण्याचं, त्याला विभाजित करण्याचं काम भाजपाने आपल्या सत्तेच्या हव्यासापोटी केलेलं आहे हे आपण पाहू शकतो. साहजिकच त्याचा राग महाराष्ट्रातील जनतेच्या मनात आहे आणि म्हणूनच लोकसभेमध्ये आपण पाहिलं की त्यांनी म्हणजे हार त्यांना स्वीकारावी लागलेली आहे. महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना ती जागा दाखवून दिलेली आहे आणि निश्चितच आत्ता महाराष्ट्रातील विधानसभेतही त्यांना तेच भोगावं लागणार हे म्हणजे ठरलेलंच आहे असं आपण म्हणू शकतो.
रोजगार, मी आता जे म्हटलं बेरोजगारीचा दर कधी नव्हे तो 45-46 वर्षामध्ये एवढा जास्त वाढलेला आहे. हिंदू मुसलमान सातत्याने करणं आणि ही धार्मिक तेढ निर्माण करत राहणं, ह्या गोष्टी भाजपाकडून होत आहेत, सातत्याने होत आहेत. नितेश राणेसारखी माणसं असेल किंवा आणखी ते शांतिगिरी महाराज वगैरे किंवा इतरही जी लोकं आहेत, मनसेचे जे राज ठाकरे वगैरे आहेत ते मशिदीचा मुद्दा इथे काढून आता परत धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. एकूणच आपण जर विचार केला तर निवडणुकीमध्ये रोजगार, शिक्षण, आरोग्य, महागाई, शेतकऱ्यांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, शेतमजुरांचे प्रश्न, कर्मचाऱ्यांचे प्रश्न असे जे काही मुद्दे निवडणुकीचे असतात ह्या सर्व मुद्द्यांना बगल देत भाजपा केवळ जातीय आणि धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न महाराष्ट्र आणि देशभर करत आलेली आहे. आणि त्याचा एक आणखी दुसरा अंग आता OBC versus Maratha असंही विभाजन या ठिकाणी करण्याचा मुद्दाम प्रयत्न RSS प्रणित भाजपाने केलेला आहे. सगळ्याच सरकारी संस्था ज्या आहेत त्यांना मोडीत काढून त्यांना संपवण्याचा प्रयत्न किंवा आपल्या नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न भाजपा करत आहे. देशातले आणि महाराष्ट्रातले जे काही भ्रष्टाचारी लोक होते, मोदींनी नारा तर दिला ना खाऊंगा ना खाने दूंगा, पण सगळे खाणारे सगळे भ्रष्टाचारी लोक जे आहेत मोदींच्या म्हणजेच भाजपात त्यांनी सामील करून घेतलेली आहेत आणि सगळे भ्रष्टाचारी लोक त्यांच्याकडे गेल्यानंतर त्याचं डिटर्जंटनी त्याला धुवून साफ केलं जातं, पांढरं केलं जातं की काय, असाही प्रश्न आपल्याला पडतो. म्हणून ह्या प्रकारची धोरणं चालवणारे एकाधिकारशाही, तानाशाहीचा किंवा हुकुमशाही करणारं भाजपा सरकार जे आहे त्याला आपल्याला सत्तेतून पायउतार करणं गरजेचं आहे. जसं आपण लोकसभेमध्ये त्यांना रोखलं तसं आता इथून महाराष्ट्रातून सुद्धा पायउतार करणं गरजेचं आहे. म्हणूनच गंगाखेड मतदारसंघातही आपल्याला हे करायचं आहे. आता जरी युती तोडलेलं वरवर दाखवत असतील तर ही रासप ही त्यांचाच मित्रपक्ष राहत आलेला आहे आणि त्या रासपाचे उमेदवार आहेत गुट्टे, जे आता आमदार राहिलेले आहेत. हे एक प्रकारचं एक हवा भरून फुगा जसा निर्माण केला जातो तशाच प्रकारचं त्यांना ब्रीद वापरल्या जातात, कार्यसम्राट, विकासरत्न. ॲक्च्युअली आपण जर पाहिलं तर वास्तवात विकास नावाची कोणतीही गोष्ट गंगाखेड मतदारसंघामध्ये इथे घडलेली नाही आहे. आम्ही DYFIच्या माध्यमाने, Democratic Youth Federation of India या युवा संघटनेचा सुद्धा मी कार्यकर्ता आहे, तर DYFI या संघटनेकडनं आम्ही वारंवार त्यांना काही पत्र वगैरे दिली, रोजगाराच्या संदर्भात म्हणजे MIDC वगैरेचा हे असेल किंवा इतर रोजगार वगैरे निर्मितीसाठी आम्ही त्यांना बोललो आहे. बसस्टँडचा मुद्दा, पूर्णेचं आणि पालमचं बसस्टँड, ॲक्च्युली पूर्णेचं बसस्टँड संदर्भात आम्ही बोललो होतो. एक वेळेस त्यांनी तिथं फक्त विधानसभेत मांडलं, त्याचा नंतर पाठपुरावा करण्याचा प्रयत्न मी व्यक्तिशः कितीतरी वेळा केला, त्यांनी नीट रिस्पॉन्स दिला नाही. पूर्णेच्या बसस्टँडबद्दल बोलल्यानंतर त्यांनी विधानसभेत पालमचा तो मुद्दा घेतला, पण बाकी मग रस्ते असतील, ह्या मतदारसंघातील पायाभूत रस्तेसुद्धा नाहीत. आम्हाला चिखलात लोळून आंदोलन करावं लागलं, गावाचं मतदानावरील बहिष्कार गावातल्या लोकांना टाकावा लागला. बाकीचे 4 गावं आहेत, आहेरवाडी, रिधुरा, वडगाव आणि भीमनगर, या गावातल्या लोकांनी सुद्धा मतदानावरती बहिष्कार टाकलेला आहे. आणि अशी कितीतरी गावं आहेत, आमच्या पूर्णा तालुक्यातच जर विचार केला तर कितीतरी गावं आहेत की त्या ठिकाणी पायाभूत रस्ताच नाही. अशी जर अवस्था असेल, इथं रोजगाराच्यासाठी अडचणी असतील, आमच्या पूर्णा शहरात तर म्हणजे सामाजिक राजकीय वातावरण तर इतकं हे आहेच, पण इतका मागासलेपणा आहे की इथे कुठलं बाजारपेठ नाही, उद्योगधंदे नाहीत, रोजगार नसल्यामुळे पुणे मुंबईसारख्या ठिकाणी इथल्या तरुणांना जावं लागतं. आणि ह्या लोकांना हे नसताना स्वतःला विकासरत्न कार्यसम्राट म्हणत आहेत. आणि एवढं असूनही समजा त्यांनी जर विकास केला असेल तर पैशांचा महापूर वाहिल्यासारखा वाहत आहेत, याची गरज का पडली? या सगळ्या गोष्टींचा विचार इथल्या मतदारांना, इथल्या नागरिकांना, युवा पिढीला विशेषतः करून करणं गरजेचं आहे. आणि हे सगळं जर भाजप धार्जिने असेच करत असतील तर यांना हद्दपार करणंसुद्धा गरजेचं आहे, राजकारणातून हद्दपार करणंसुद्धा गरजेचं आहे. म्हणून यांना कोण हरवू शकत असेल तर महाविकास आघाडी जी आहे, त्या महाविकास आघाडीचं म्हणजे मी ज्या पक्षाचा हे सभासद आहे त्या पक्षाची ही भूमिका हीच आहे, इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची ही भूमिका आहे की आपण या भाजपला सत्तेतून पायउतार करणं गरजेचं आहे. आणि हे जे त्यांचे राजकीय धोरणं ते राबवत आहेत त्या राजकीय धोरणाला आपण कुठेतरी बांध घातला पाहिजे. म्हणून याला हरवण्यासाठी कुठली शक्ती असेल तर महाविकास आघाडी म्हणूनच आहे, ज्याचे घटक पक्ष जे आहेत काँग्रेस, शिवसेना, शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि उद्धव साहेब ठाकरे जे आहेत त्यांची शिवसेना, हेच यांना रोखू शकतं. आणि त्यांचा गंगाखेडमधील मतदार म्हणजे गंगाखेड मतदारसंघातील उमेदवार जे आहेत शिवसेनेचे उबाठा या गटाचे विशालजी कदम यांना आपण सर्वांनी मतदान करून आपण ह्या म्हणजे सत्ताधारी असतील, हुकुमशाही प्रवृत्तीचे जे काही भाजप आणि त्यांचे मित्र पक्ष आहेत त्यांना आपण सत्तेतून पायउतार केला पाहिजे असं मी एक आव्हान करतो. आणि भावनिकतेवरती न जाता मतांचं विभाजन जर कुणी करत असेल तर त्या मतांच्या विभाजनाला सुद्धा आपण रोखलं पाहिजे. आत्ताच्या घडीला हे भाजप हे खूप मोठा आपला वैचारिक शत्रू आहे आणि त्याला सत्तेतून आपण पायउतार करणं गरजेचं आहे. त्यामुळं मी परत एकदा सर्वांना विनंती करतो की आपण महाविकास आघाडीच्या पाठीशी आणि गंगाखेड मतदारसंघामधील मशाल याच्या पाठीमागे उभं राहून विशालजी कदम यांना जिंकून द्यावं. काही भावनिक मुद्देही इथे आहेत, त्याबद्दल मी थोडंसं पुढच्या व्हिडिओमध्ये बोलेल, पण आत्ता तात्पुरतं मी इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम, लाल सलाम.